नमस्कार मित्रांनो, Divvya Sanskruti या चॅनलवरती आपणा सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, भारतीय संस्कृती परंपरांमध्ये सण, उत्सव, व्रतवैकल्ये यांना अनन्यसाधारण महत्त्व आहे. इंग्रजी नववर्ष सुरू झाले की पहिला मोठा सण येतो तो म्हणजे मकर संक्रांती. संक्रांतीचा उत्सव हा निसर्गाचा उत्सव मानला जातो. पौष महिन्यात सूर्य मकर राशीत प्रवेश करतो, म्हणून या उत्सवाला मकर संक्रांती असे म्हटले जाते. सूर्य आपली पृथ्वीकडील परिभ्रमणाची दिशा बदलतो. तो सहजतेने उत्तरेकडे सरकत जात असतो, म्हणून त्या काळाला उत्तरायण असे म्हणतात. या उत्सवाचे सांस्कृतिकदृष्ट्या आगळे महत्त्व आहे. आपापसातील भांडणे, हेवेदावे, नात्यात निर्माण होणारी कटुता तिळगुळाच्या गोडीने नाहीशी करण्याची संधी मकर संक्रांतीचा सण आपणास देतो. म्हणूनच आपण म्हणतो, तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. मकर संक्रांती म्हटली की प्रथम आठवतात ते तिळगुळ आणि पतंग उडवणे. आपल्याकडे साजरा केल्या जाणाऱ्या सण, उत्सव, व्रतवैकल्ये यांना धार्मिक, सांस्कृतिक यांच्यासह शास्त्रीयदृष्ट्याही तेवढेच महत्त्व असते. तसेच यावेळी घेतल्या जाणाऱ्या आहारामागेही शास्त्रीय आधार असल्याचे पाहायला मिळते. मकर संक्रांतीला विशेष करून सुगड पुजन केले जाते. ते सुगड पुजन कसे करावे, त्याचा योग्य विधी कोणता, तेच आज आपण या व्हिडिओमधून बघणार आहोत. मित्रांनो, यावर्षी मकर संक्रांत 14 जानेवारी 2026 रोजी साजरी केली जाणार आहे. 14 जानेवारी बुधवारी 3 वाजून 13 मिनिटांनी सूर्याचा मकर राशीत प्रवेश होईल. धार्मिक श्रद्धेनुसार सूर्याच्या राशी परिवर्तनानंतरचा काळ सर्वात फलदायी असतो. यावर्षी पुण्यकाळ 14 जानेवारी 2026 रोजी बुधवारी दुपारी 3 वाजून 13 मिनिटांपासून ते 5 वाजून 45 मिनिटांपर्यंत असणार आहे. संपूर्ण कालावधी 2 तास 32 मिनिटे राहणार आहे. महापुण्यकाळ 14 जानेवारी रोजी बुधवारी दुपारी 3 वाजून 13 मिनिटांपासून ते 4 वाजून 58 मिनिटांपर्यंत राहणार आहे. हा काळ 1 तास 45 मिनिटांचा असणार आहे. या काळात स्नान, जप, हवन, तर्पण आणि दान केल्याने अत्यंत शुभ फळे मिळतात. या वर्षीचा काळ विशेषतः शुभ मानला जातो, कारण संपूर्ण पुण्यकाळ दिवसाच्या प्रकाशात येत आहे. मकर संक्रांतीला सुगड पूजेसाठी कुठलेही साहित्य राहू नये म्हणून एक लिस्ट तयार करा. मोठे काळे सुगड, त्याहून छोटे लाल किंवा तांबड्या रंगाचे सुगड, हे 5 सुगड, हरभरा, गाजर, ऊस, तीळ, शेंगदाणे, बोर, तिळगुळ, हळद कुंकू, गव्हाच्या लोंब्या आणि फुले मार्केटमधून घेऊन या. मकर संक्रांतीच्या दिवशी लवकर उठून आंघोळ करून सूर्याला अर्घ्य द्यावे. तसेच या दिवशी काळे वस्त्र परिधान करून पूजा करावी. नव्या नवरीने छान काळी साडी परिधान करून, केसात गजरा माळून, अलंकार परिधान करून पूजेसाठी तयार व्हावे.
आता सर्वात आधी घरातील देवांची पूजा करून घ्यावी. तसेच तुम्ही जिथे सुगडाची पूजा मांडणार आहात ती जागा स्वच्छ करून घ्यावी, म्हणजेच केर काढून तिथे ओल्या कपड्याने पुसून घ्यावे. आता तिथे पाट मांडून त्यावर लाल कापड घालावे. पाटाच्या भोवती सुंदर अशी रांगोळी काढावी. समई तयार करून प्रज्वलित करावी. उदबत्ती लावून घ्यावी. आता सुगडांना हळदी कुंकवाची बोटे लावून दोरा गुंडाळावा. सुगडांमध्ये गाजर, बोर, उसाची पेरे, मटार, शेंगा, कापूस, हरभरे, तिळगुळ, कच्ची खिचडी, शेंगदाणे इत्यादी भरावे. असे 5 सुगड तयार करून घ्यावे. काही ठिकाणी फक्त 2 सुगड ठेवण्याची देखील प्रथा आहे. तसेच पाटावर तांदूळ घालून किंवा गहू घालून त्यावर हे सुगड ठेवावे. आता सुगडांना हळदी कुंकू अर्पण करावे व स्वतःच्या कपाळी लावावे. तसेच अक्षदा अर्पण कराव्या, हार फुले अर्पण करावीत. तिळगुळाचा लाडू किंवा हलव्याचा किंवा तिळाच्या वडीचा नैवेद्य दाखवावा. निरांजन तयार करून ओवाळावे. मनोभावे नमस्कार करावा. आता त्यातून एक सुगड देवासमोर आणि एक सुगड तुळशीपाशी ठेवावे. नंतर 5 सवाष्णींना वाणवसा करावा. घरातील सर्व थोरा मोठ्यांचा आशीर्वाद घ्यावा. सुगडाला तिळाचे लाडू आणि हलव्याचा नैवेद्य दाखवा. काही ठिकाणी हे सुगड महिलानंतर 5 जणींना वाण म्हणून देतात. महाराष्ट्रात मकर संक्रांत नवीन नवरीची वेगवेगळ्या पद्धतीने साजरी करण्यात येते. नव्या नवरीची या दिवशी खण नारळाने ओटी भरण्यात येते. तसेच सासू आपल्या नवीन सुनेला काळी साडी भेट देते. तसे पाहायला गेले तर काळी साडी ओटीमध्ये देत नाही, पण संक्रांतीला काळ्या साडीचे विशेष महत्त्व मानले जाते. नव्या नवरीने काळी साडी परिधान करून हलव्याचे दागिने घालावे, हलव्याच्या दागिन्यांचा शृंगार करावा, अशी अनेक वर्षांपासून परंपरा आहे. या दिवशी महिला परंपरेप्रमाणे हळदी कुंकू करतात. सवाष्णींना बोलावून सुगडाचे वाण देतात व हळदी कुंकू समारंभाचे आयोजन करतात. मकर संक्रांतीच्या परंपरेनुसार 5 वर्ष महिला वेगवेगळ्या सौभाग्यदानाच्या वस्तू म्हणजेच कुंकवाच्या डब्या, कंगवा, आरसे, बांगड्या, काळे मणी वाण म्हणून देतात. तर कोकणात नवरीचा ओवसा भरला जातो. पहिला ओवसा हा 5 किंवा 25चा असतो. 5चा वौसा म्हणजे त्यात विड्याची पाने, 5 सुपारी, 5 खारीक, 5 वेलची, 5 लवंग, 5 हळकुंड, 5 खोबऱ्याचे तुकडे किंवा वाट्या असतात. तर 25च्या ओवशामध्ये हे साहित्य 25 असतात. पहिली मकर संक्रांत ही माहेरी असते, त्यामुळे हा ओवसा तुम्ही आई, काकी, सासू, ननन, मामी किंवा वहिनी यापैकी कोणालाही घेऊ शकतो. ओवसा घेईपर्यंत महिला उपवास ठेवतात. एकमेकांकडे जाऊन या काळात सवाष्ण महिला वाण लुटतात. कोल्हापूरला या दिवशी देवीची संपूर्ण अलंकार पूजा बांधतात.
काही ठिकाणी तिळाच्या तेलाचे दिवे लावण्याचीही पद्धत आहे. तिळाचे पीक इतर धान्यांपेक्षा कितीतरी अधिक येते, त्यामुळे तिळाला संततिवृद्धीचे प्रतीकही मानले जाते.
मित्रांनो, ऊस, हरभरे, बोरं, गव्हाच्या ओंब्या, तीळ सुगडात भरून हे वाण महिला वर्ग ज्या पद्धतीने एकमेकींना देते, त्याचप्रमाणे पंढरपूरच्या रुक्मिणीला देखील सवाष्ण स्त्रिया आजच्या दिवशी हे वाण देण्याकरता गर्दी करताना दिसून येतात. या दिवशी हळदी कुंकू समारंभ करून तिळगुळ वाटतात. तुम्ही मकर संक्रांत ते रथसप्तमीपर्यंत हळदी कुंकू समारंभ करू शकता. मित्रांनो, सुगड पूजन झाल्यावर तिळगुळ घ्या, गोड गोड बोला, आमचे तिळगुळ सांडू नका, आमच्याशी कधी भांडू नका असे म्हणत घरातल्यांना तिळगुळ दिला जातो. ते एकमेकांना देऊन असलेले रुसवे फुगवे राग विसरून नाती जपण्याचा व नात्यातला गोडवा टिकवण्याचा संकल्प सोडला जातो. मित्रांनो, मकर संक्रांतीच्या दिवशी काळे वस्त्र घालतात, त्यामुळे आपल्याला कोणाची नजर लागत नाही किंवा कोणत्याही नकारात्मक शक्तीचा आपल्यावर त्या दिवशी परिणाम होत नाही.
मित्रांनो, आम्ही अपेक्षा करतो की आम्ही सांगितलेल्या माहितीचा तुम्हाला सर्वतोपरी लाभ होईल. माहिती आवडली असल्यास ही माहिती तुम्ही मित्रपरिवाराबरोबर शेअर करा आणि अजूनही जर तुम्ही Divvya Sanskruti या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आमचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला आजच सबस्क्राईब करा. धन्यवाद.